नमस्कार, आज आपण आलो आहोत Konkan Maratha समाजाच्या वार्षिक स्नेहसंमेलनाला. यंदाचे स्नेहसंमेलन galaxy hall tilakwadi belgaum येथे भरविण्यात आले. व्यासपीठावर प्रमुख पाहुण्यांचे आगमन झाले. डॉक्टर कोयर राणे यांनी प्रमुख पाहुण्यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कार्यक्रमाची सुरुवात ईशस्तवनाने झाली.
जगत्कारणं कारणज्ञानरूपं सुरादिं सुखादिं गणेशं भजेमं जगद्व्यापिनं विश्ववन्द्यं सुरेशं. स्वागतम स्वागतम.
सर्व महिलांनी मिळून स्वागत गीत गायले.
स्वागतम स्वागतम स्वागतम. गीत नया गाएंगे, प्रकाश हम फैलाएंगे, आगे बढ़ते जाएंगे, हर बाधा से टकराएंगे. गीत नया गाएंगे, प्रकाश हम फैलाएंगे, आगे बढ़ते जाएंगे, हर बाधा से टकराएंगे. जैसे खुशबू फूल की महके एक नई उमंग, जैसे खुशबू फूल की महके एक नई उमंग, वैसे ही छू लेंगे सबका मन. नमन आपके चरणों में है नमन. स्वागतम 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 स्वागतम. भूल न करे कभी, योग्य बने हम सभी. भूल न करे कभी, योग्य बने हम सभी. सपने हम करें साकार, खिल उठे ये जिंदगी. भूल न करे कभी, योग्य बने हम सभी. सपने हम करें साकार, खिल उठे ये जिंदगी. जैसे श्वेत चांदनी से खिल उठे मन का आंगन, जैसे श्वेत चांदनी. आपके चरणों में है नमन, आपके चरणों में है नमन. स्वागतम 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 स्वागतम. Thank you.
आमगेल समाज स्टार्ट जाल्ले, बेळगांव समाज म्हटल्यार अरावंड टू थावजंड एट नायनान स्टार्ट जाल्ले. बरेच वेळ पण पेंडींग आशिल्ले. बाकीचे कडेन सगळे हुबळी, धारवाड, मुंबय, ठाणे, दांडेली सगळे कडेन समाज. स्पेशली वन विवेक गांवकार स्विमींग आणि वडील लोकांनी येवन मुखार येवन तेन्ना आमगेल त्या टायमार आमगेल एस पी आशिल्ले पांडुरंग राणे आशिल्ले. Then when we started off the समाज आणि आता आमी इन बेळगांव, खानापूर त्या एरियात लोक एकत्र येवन हे समाज जाल्ले आसा. अरावंड हंड्रेड फॅमिलीज आसा, शंबर फॅमिलीज आसा, मेंबर्स आसा. आणि तुमी आतां मुखार गेल्ल्यान मुखार घातल्यार कळटलें की स्ट्रेंथ कोणाला आसा तुमकां दिसतलें. कोण कोण आयकुनी येता. Overly outweighed by the women than the men. So it's the girl power that is uh, very evident from here. Outings, kitty parties, picnics हे पळयल्यार तर आमकां लोकां कशी काय थोडे एनवी जाता.
आजचे प्रमुख पाहुणे होते doctor Rajay Pawar, principal, Kala academy Goa, theatre and arts. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन डॉक्टर प्रवीण नाईक यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार श्री उल्हास नाईक यांनी केला. समाजातर्फे ज्येष्ठ आणि सेवानिवृत्त झालेल्या नागरिकांचा शॉल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
सिपाय म्हणून करून जाल्लो, एक तीस वर्स सर्वीस करून ऑर्डिनरी कॅप्टन म्हणून करून रिटायर्ड जालो. आमगे चीफ गेस्टान ताका सत्कार करचो म्हणून हांव विनंती करता. सर्वीस केल्ले Maratha light infantry nineteen Maratha thirty years service केल्ले, शिपाय वरून सुपेदार म्हणून रिटायर जाल्ले आसा. हेका आमगेले समाजान चीफ गेस्ट सत्कार करचे म्हणून विनंती करता. हे service Maratha light infantry अकरा मराठा थर्टीन इयर्स केलो, सेकंड पॅरा टेन इयर्स केलो, total twenty four years service जाल्ले आसा. रिटायर्ड नाईक सुभेदार म्हणून रिटायर्ड जाल्ले आसा. इन्फंट्री ट्वेंटी इयर्स केल्लो, रिटायर्ड नाईक म्हणून रिटायर्ड जाल्ले आसा. रिटायरमेंटाक डेप्युटी तहसीलदार म्हणून रिटायर्ड जाल्ले आसा. हा कमर्शियल टॅक्स ह्या डिपार्टमेंटाक सर्वीस आसा, ट्वेंटी सिक्स इयर्स सर्वीस केल्ले आसा. रिटायरमेंट कमर्शियल टॅक्स ऑफिसर म्हणून रिटायर्ड जाल्ले आसा. Thirty thirty six years service केले तेणे, रिटायर्ड मॅनेजर म्हणून रिटायर्ड जाल्ले आसा. Quality फॉर्मांत private limited twenty four years service केल्ले आसा हेणे, रिटायर्ड एज ए मॅनेजर म्हणून रिटायर्ड जाल्ले आसा तो.
ऑन रिकग्निशन अशें म्हणल्यार कॉन्ट्रिब्युशन पळोवन घेवन टुवर्ड्स not only academics, तेमगेले केमिस्ट्री इतलेच न्ही, तेमगेले सब्जेक्टा इतलेच न्ही, जनरल पब्लिकाक आनी जे म्हणटात आमी रिसर्च जे उरता, रिसर्च अँड ट्रान्झिशनल रिसर्च म्हणटा तेका, how research is applied for the community good, त्याचसाठी तेमकां रिकग्नायज केल्लें आसा. आनी हे आमगेले this is something to feel very proud of at the national level and not only national, this is a international recognition. ते खूप कमी लोकांक मेळिल्लें आसा आनी आमगेले प्रेसिडेंट हेजे deserves it totally. अजून परत at this age he.
आनी तशेंच आज राजेश भाऊन सांगिल्लें म्हळ्यार विशेशतः आमगेलो सगळ्याला बिलवड प्रेसिडेंट राणेमाम के एस राणे मामाले अचिव्हमेंट ऑलरेडी भाऊन सांगला. तो आमगेलो Konkan Maratha समाज जावं आमगेलो समाजात तितलेच बॅकबोन न्ही, आतां तो रॉयल कॉलेज ऑफ सोसायटी केमिस्ट्रीची बी बॅकबोन, तो F R S C.
दहावी आणि बारावीतील मुलांना समाजातर्फे मेरिट स्कॉलरशिप देण्यात आली.
Tenth standard. Trisha Prabhakar Naik Assam. Next Akshay Vitthal Naik. हे B S C senior. He is a karate brown belt and Olympiad.
आता हेंचे सेक्रेटरी फर्स्ट टायम हांव मुखार उबो राविल्लो आसा, राजन नायक म्हादळचो, retired deputy superintendent of police.
Rane, उपाध्यक्ष डॉक्टर राजेश भाऊ पवार, आमचे सेक्रेटरी श्री नाईक, इतर मान्यवरांनी सुंदर सूत्रसंचालन करपी आमचे डॉक्टर प्रवीण राणे,
प्रमुख पाहुण्यांचे भाषण झाले.
मान्यवर आनी सुंदर सूत्रसंचालन करपी आमचे doctor Praveen. One of the important dialects of Konkani. जितल्यो कोंकणीच्यो बोली आसात भारतभर, तातूंतली म्हाका आवडटा ती आनी खुबश्या जाणांक इवन गोंयांत गोंयच्या लोकांक आवडटा ती म्हळ्यार कारवार कोंकणी.
प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणामध्ये आपले विचार मांडले आणि कोंकणीमध्ये गझल सादर केली.
पावनासलो गोंयान हांव आसता, हांव कारवार चड चड पावता because म्हजी बाय जी आसा, घरकान्न जी आसा ती कारवारची. जो भाग एक्चुअली ओल्ड गोवाचो जो मॅप आसा, ओल्ड मॅप जो आसा, तातूंत भितर चित्ताकुला is in Goa, म्हणजे सदाशिवगड जे आसा ते गोंयचो पार्ट आसा पयलीं. पूण since Portuguese army, they they were only five thousand army people, ते सबंद गोंय पूर्ण. तेंच म्हाका जाय जालें, थोड्यांक नाका तेंच म्हाका जाय जालें, देवा तुज्या कृपेन आमगेर बाय जालें. सो तातूंत म्हाज्यो दोनूय भावना आयल्यो. एक म्हणजे जे ज्या वेळाचेर म्हाका चली जालें त्या वेळाचेर जी म्हाका उमेद जाली. नॉर्मली खूब कडेन म्हाका हो प्रश्न खूब जाणांनी विचारलाय बी हाज्या पयलीं, कितें तुका चली, आं चलो, तोच चलो म्हणल्यार म्हजो आतां चली आसा तोच चलो म्हजो. मागीर एक चली जातकीच ना पूण एक बाब जाय आशिल्लो. हंड्रेड पर्संट हे क्वेश्चन करपी जे आसात त्यो सॉरी टू से पूण ते जेंडर is feminine हे क्वेश्चन करपी. हे सांग तूं कोणा बरोबर वतलें, तूं हायड्रोजना बरोबर वचून काळीज लासपी एसीड जातलें काय सोडियमा बरोबर वचून जिणेक रूच हाडपी मीठ जातलें? सांग सांग फ्लोरिना तूं कोणा बरोबर वतलें? आतां हातूंत सायन्स आसा basically, yeah totally science, but then it is about message about तुमची फ्रेंडशीप कशी आसची ती
Real chemistry can be learned through language only.
through. Yeah, that's what that's why I was called by international science festival.
Otherwise, it's very difficult to tell people.
Thank you sir. So science of life नांवाची एक कविता आसा, ही वाचता आनी थांबता हांव. खऱ्यांनीच सांगता, सायन्स शिकतना हांव चडूच अस्वस्थ जाता. सायन्स शिकतना हांव चडूच अस्वस्थ जाता. कोणें तरी हो सिलेबस आतां चेंज करपाक जाय, कोणें तरी हो सिलेबस आतां चेंज करपाक जाय. Gravitation, derivation, integration, refraction, reaction, titration, titration etcetera etcetera हाचे भायर आनिकूय खूब कितें आसता जगांत शिकपा सारकें. हाचे भायर खूब कितें आसता जगांत शिकपा सारकें. जर्नलाचेर मनशाच्या कातीचे डायग्राम काडटना डर्मीस, एपिडर्मीस हाचे पलतडीन आनी कांयच बरोवपाक मेळना. जर्नलाचेर कातीचे डायग्राम काडटना डर्मीस, एपिडर्मीस हाचे भायर आनी कांयच बरोवंक मेळना. कातीक लागून जाता वेगळोचार, कातीक जातात खातकुतल्यो, कातीर येतात वळ, कातीक फील जाता कोणें मायेन ओडिल्लो हात. असलें कितेंय जर्नलाचेर बरयत जाल्यार चामड्याक तांबड्या पेनाची चापकां पडटात.
तांबड्या पेनाची चापकां पडटात. लॅबांत मायक्रोस्कोपांतल्यान काती वयलो बॅक्टेरिया पळोवंक शिकयतात. लॅबांत काती वयलो बॅक्टेरिया पळोवंक शिकयतात मायक्रोस्कोपांतल्यान, पूण काती भितरल्या जिवाक पोखरीत वचपी बॅक्टेरिया पळोवपाचो मायक्रोस्कोप नासता खंयच्याच लॅबांत. न्यूटनाचो थर्ड लॉ ऑफ मोशन पाठ करून बसतात सगळे ज्युनियर न्यूटन. न्यूटनाचो थर्ड लॉ ऑफ मोशन पाठ करून बसतात सगळे junior Newton. Every action has equal and opposite reaction. जर हें खरें जाल्यार खंयचोय गरीब जितल्या नेटान जमनीक आपटता तितल्याच नेटान परतो वयर कित्याक सरना काय? तितल्याच नेटान परतो वयर कित्याक सरना काय? हाची जाप नासता खंयच्याच न्यूटना कडेन. टायट्रेशना वेळार टेस्ट एसिडीक मेळटा जेन्ना लिटमस पेपर निळ्याचो तांबडो जाता. टायट्रेशना वेळार टेस्ट एसिडीक मेळटा जेन्ना लिटमस पेपर निळ्याचो तांबडो जाता आनी टायट सेशना उपरांत एसीड पिवन तांबडो जाल्लो बापूय आवयक निळी जातासर बडयता तेन्ना प्रस्न पडटा, खंयचो रिजल्ट खरो काय? ग्रॅविटेशनल पूल शिकतना म्हाका भलतेंच कितें तरी येवजता. ग्रॅविटेशनल पूल शिकतना म्हाका भलतेंच कितें तरी येवजता. हांव मारता धर्तरेक एक बुराक. This was the question actually I asked when I was in eleven. जेन्ना आमकां ग्रॅविटेशनल पूल शिकयताले, सराक विचारले एनी क्वेशन, थोडे टिचरांची एक पंच लायन आसता, अंडरस्टूड, ओके अशें म्हणटा तेन्ना they move to board. So ताणें क्वेशन केलो त्या वेळाचेर एनी क्वेशन्स, आनी तो टर्न जावपाक वयतलो इतल्यान हांवें हात वयर काडलो आनी हांवें विचारलें की आमी पृथ्वीक जर होल मारलो नॉर्थ पोला कडल्यान सावथ पोला कडेन आनी वयल्यान जर फातर उडयलो, म्हाका ते सरप्रायज कितें आसतालें म्हाजे तकलेन की त्या सायडीनूय लोक आसात, ह्या सायडीन, for them it will be like फातर बांयंतल्यान वयर येता कसो तांचे खातीर. सो म्हाका तो एक क्वेरी आशिल्ली जी विचारली हांवें त्या वेळार, ती सरान आन्सर सांगूना म्हाका. ताणें म्हणलें, don't ask such foolish questions, get out of the class. And believe me, I was very obedient student. So हांव क्लासांतल्यान भायर गेलो, पूण भायर वचून लायब्ररीन बसलो आनी पुस्तक वाचपाक लागलो. ग्रॅविटेशनल पूल शिकतना म्हाका भलतेंच कितें तरी येवजता. हांव मारता धर्तरेक एक बुराक नॉर्थ पोला कडल्यान सावथ पोला मेरेन थ्रू अँड थ्रू आनी मारता तातूंत उडी. मागीर धर्तरेचो ग्रॅविटेशनल पूल म्हाका ओडून व्हरता नॉर्थ पोला कडल्यान सावथ पोला वटेन, सावथ पोला कडल्यान नॉर्थ पोला वटेन. हांव पेंडुलम कसो ऑसिलेट जायत रावता थांबनासतना. हांव पेंडुलम कसो ऑसिलेट जायत रावता थांबनासतना. Thank you.
धन्यवाद तुमकां.
हांवें सांगचें काय उरलां, तुमी सगळे पळयला, तुमकां तोंड पळयल्यारच कळटा ना. इतले वेळ म्हाका आमी लास्ट पळय प्रत्येक फुडें पळयताले, केन्ना भाशण थांबयतलो म्हूण आयकते रावताले. आतां अजुनूय तुमी वेट करते आसात की आनी थोडो वेळ उरला आनी विचारते आसा आनी गजल आयकूंक रेडी आसात. आतां भाऊ तुमकां बूक दितलो, तुमी गजल वाचतात घरा बसून हरकत ना.
म्हाका Fellow of Royal Society of Chemistry कितें अवॉर्ड दिला तर आज खरे केमिस्ट हांव तेशें आशिल्लें. Not because of see.
सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात झाली. सांस्कृतिक कार्यक्रममध्ये लहान मोठ्यांनी सर्वांनी सहभाग घेतला होता.
झोपड़ी के भागा खुल जाएंगे राम आएंगे, खुल जाएंगे राम आएंगे, ना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे.
दरवर्षी समाजातर्फे हळदी कुंकूचा कार्यक्रम केला जातो. ज्योत्स्नाताईंनी आभार व्यक्त केले.
Fifty seconds.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, उंची माडांची जवळून मापवा, तिच्या गोवाला Konkan दाखवा, कुमू माहेरला जाते ओ नखवा, तिच्या गोवाला Konkan दाखवा.